मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल सहा शेळ्या विक्रीसाठी आहेत, सर्व आपल्याला दाखवणार आहे. साबिया गोट फार्म, गाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहेत. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, या पहा. सुरुवातीला सहा मधली ही पहिली शेळी पहा. उंची छत्तीस प्लस, आठ दात, एक महिना गाभण. टॉप क्वालिटी बीटल, उंची छत्तीस प्लस, आठ दात, एक महिना गाभण आहे ही. यानंतर ही दुसरी शेळी पहा. हिची पण उंची छत्तीस प्लस, आठ दात, ही दोन महिने गाभण आहे. दोन महिने गाभण, आठ दात, उंची छत्तीस प्लस, टॉप क्वालिटी बीटल. ही दुसरी शेळी. यानंतर या दोन शेळ्या पहा. यातली डावीकडील उंची पस्तीस प्लस, दोन दात आणि उजवीकडची उंची पस्तीस प्लस, आठ दात. उजवीकडची एक महिना गाभण, डावीकडील दोन महिने गाभण. या दोन शेळ्या क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर टॉपमध्ये. आणि यानंतर या दोन शेळ्या, यामधली डावीकडील उंची छत्तीस प्लस, आठ दात, उजवीकडील उंची छत्तीस प्लस, आठ दात, एक महिना गाभण. दोन्ही छत्तीस प्लस, आठ दात, उजवीकडील एक महिना गाभण. साबिया गोट फार्म, गाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी झिरो आठ चौसष्ट एकतीस चौतीस. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे मित्रांनो, कोणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.